हाय, हॅलो, नमस्कार. तर या चला पटापट मस्त असं आपण आज बनवतो आहे देठांची भाजी. तर हे आहेत आपली भाजीची देठं. तर शेंचे तुकडे करून घ्यायचे हा या पद्धतीने. कशा सर्वजण? चला तर आपण इथे पाहत आहोत की देठांची भाजी कशी बनवायची. तर चला पाहू. इथे लाल माठाची देठं असतात ती घेतली आहेत मी आणि त्या देठांची आपण आज भाजी पाहणार आहोत. तर या पद्धतीने मी साफ करून घेतली होती. ते धुवून वगैरे घ्यायचेत आपल्याला. जेवढी कवळी घेऊ ना तेवढी चांगली लागतात, जास्त धुवून अशी घ्यायची नाहीत. इथे मी बनवते आहे लाल माठाचे देठं असतात ना त्यांची भाजी खूप छान लागते. तर मी देठं साफ करून घेतले आहेत, असे तुकडे वगैरे करून घेतले आहेत छोटे छोटे. आणि जास्त धुवून असतील ना तर त्याचे फोडी करून घ्यायच्या छोट्या छोट्या. या पद्धतीने शिजायला लावून घ्यायचं. हे पहा, अशा छोट्या छोट्या आपण फोडी करून घ्यायच्या. अशा जे लाल माठाचे देठं असतात ना त्यांच्या या फोडी करून घ्यायच्या अशा छोट्या. तर तुमचं सगळ्यांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ लाईक करा.
अशा फोडी करून आपल्याला शिजायला लावून घ्यायच्या. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. मीठ आणि थोडंसं हळदीचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. मिठाचं प्रमाण टाकायचं थोडंसं. तुम्ही पहा, दोन वेळा फोडी केल्यानंतर दोन वेळा साफ धुवून घ्यायच्या आणि मग इथं आपण शिजायला लावून घ्यायचं. नमस्कार, तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. नमस्कार ताई. थोडीशी आपण हळद टाकायची जेणेकरून कलर छान येतं. चालू आहे फराळ पण करायचं आता, चालूच आहे फराळ पण. हो, काय आणलं? पिशवी आणली. ते मामाने दिले छोटे छोटे काटे त्याचे होते. हो ना ताई, पाऊस आहे का? आमच्याकडे तर नाही आहे. आभाळ करतो पण येत नाही पाऊस. तर हे एवढं शिजवून घ्यायचं. तर ते मी शिजायला एका साईडला ठेवून देते. ताई जेवण झालं का? अशा लाईटिंगचं उजेडतं म्हणून मी बॅक कॅमेरा करते चालू, कारण नाही आहे का तुमच्याकडं पाऊस? झालं. ती कढईमध्ये तेल थोडा वेळ म्हटले स्वयंपाक करते. तसं स्वयंपाक झालेलं आहे, फक्त एक भाजी त्यांची करून द्यायची. तर चला म्हटले. शिवांश कपडे काढायला सांग आईला.
Thank you ताई. लाईटीचा उजेड येतो पूर्ण तोंडावरती, मग पूर्ण लाईट पाठीमाग असल्यामुळं चालू नाही करत मी. आला परत तू परत पडणार नाही का वरना? जा ना थोडंसं लाईट. तर आपल्याला ना जिरं टाकायचं आहे फोडणीमध्ये. पेन माझा आहे शिवाज. हो हो ताई, चला बाय, गुड नाईट. ते कांदा आणि टोमॅटो घेतला होता मी, तो घ्यायचा आपल्याला तेलावरती फ्राय करून थोडा वेळ. तर आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो मस्तपैकी. थोडंसं मीठ घालायचं. काढा ताईला काढायचं काढायचं ना, पप्पांना दाखवायचं राहिलं. मीठ घालायचं. आपण शिंगामध्ये पण म्हणजे जे देठं शिजाय टाकले त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे मी थोडंच मीठ वापरलं आहे. थोडी हळद, मिरची पावडर वापरते आवडीनुसार आपल्या.
स्वरा, कचरावाले काकू दार वाजवतील बघ. असं हे आपल्याला कांदा टोमॅटो मिक्स करून घ्यायचे. आणि आपण जे देठं टाकलेत ना, ती जास्त जाड नाहीत, त्यामुळं खूप वेळ असं लागणार नाही शिजायला, झटपट होऊन जातात. आणि ते शिजली ना की आपल्याला इकडेही फोडणीला पटकीने देता येतात. त्याच्यासाठी इथे देठं शिजवून घ्यायचे. काय करते तू? आमच्या स्वराला खूप दांडियाची आवड आहे. दांडिया खेळायला कोण कोण जायचं? आम्ही जिथं राहायचो ना भाड्याने, तर तिथं जवळ होतं, त्यामुळे तिला न्यायचो आम्ही संध्याकाळचं. आता इथून खूप लांब आहे आणि पप्पा नसतात तिच्या घरी, त्यामुळे नाही नेत. नेली नाही एकदा, आणली तिला दांडिया खेळून. तर सगळी दांडियाला गेली असते, दांडिया खेळायला.
हे डेटा आपण घेतो ना, त्यांना काही मसाला वगैरे लागत नाही जास्तीचं. मस्त असे झणझणीत करून खायचे असतात, त्यांना वेगळा असं काही मसाला लागत नाही. या पद्धतीने आपल्याला फक्त हे शिजवून घ्यायचे खूप मस्त. जर हवा असेल ना तर तुम्हाला सांगते, व्हाईट पांढरे तीळ, आले काले तीळ, धने हे वाटायचं आणि म्हणजे भाजायचे ते वाटायचे आणि त्यांचा मसाला वापरायचा, मस्त लागतो तो पण ह्याच्यामध्ये. काय वा, कुठं चाललास तू बावली घेऊन? नको ना. लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? तर मी इथे हे वापरलेले देठ ना खूप कवळी होती, त्यामुळे इझिली शिजले. पहा इतक्या लवकर शिजलेले आहेत, मस्त असे मऊ सॉफ्ट झालेले आहेत. त्यामुळं त्याच्यासाठी मी मसालाही लवकर करून घेतला, फोडणीही लवकर घालून घेतली, कारण ती खूप कवळी असल्यामुळे लगेच शिजून जातात. तर या पद्धतीने मी शिजवून घेतले आहेत. इथे देठं मस्त शिजलेले आहेत. तर थोडा वेळ आपल्या फक्त इथे मसाल्यालाच लागणार आहे. कारण मस्त असं टोमॅटो कांदा मिक्स झाला पाहिजे. आमच्याकडे तिखट खूप कमी खातात, त्यांना जास्त असं मसाले नाही वापरलेले आवडत जेवणात. तर मला असं थोडंसं तर हे तुम्हाला देठं दाखवते मी.
ही देठ आहेत तर ती शिजवून घेतली आपण, मस्त अशी शिजलेली आहेत. मस्त शिजले देठ. तर हे सगळे ह्याच्यामध्ये काढून घ्यायची. आपण मीठ घालून ह्या पाण्यामध्ये उकळून घेतले. कोणाकोणाला आवडतात असे देठ भाजीचे? खूप जाड देठांपेक्षा कोवळ्या देठांची कधी पण भाजी करायची, खूप मस्त लागते. म्हणजे शेवग्याचं जसं आपण शेवगा शिजवून जशी भाजी करतो ना त्याच पद्धतीने करून घ्यायची. आता इथे थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं. हे पहा, इथे शेंगदाण्याचं कूट आपल्याला वापरायचं आहे. तर इथे थोड्या शेंगा आहेत, म्हणजे देठ आहेत, त्यामुळे मी थोडासा असा शेंगदाण्याचा कूट वापरला आहे इथे. तर या पद्धतीने आपल्याला आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून कांदा शेंगदाण्याचं कूट मस्त असं मिक्स झालं पाहिजे. पाण्याचा वापर. मीठ आपण कांदा टोमॅटो जे वेळेला शिजायला लावला तेव्हाच टाकला होता, तर खूप असं काही लागणार नाही आणि झटपट अशी भाजी आपली तयार होते. नाही कोणी सोबतीला स्वामी. बाई पोरगं ओरडते. थोडंसं पाणी. आता इथं झाकण मारते, एक वाफ मारते.
नाही नाही. गप. अजून जेवण नाही का झालं? नाही हो, भाजीच होते अजून. मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया.
हो, झाली भाजी. काय नाही, एकला भाकरी हवी ना? काही बोलली नाही. मी काय बोलले?
काटली बोलली.
हम्म.
काटली बोलली. काटली बोलली.
काही बोलले नाही.
काटली बोलली.
मी काही बोलले नाही.